समस्त कणकवलीकरांच्या आग्रहास्तव अरविंद साडी सेल पुन्हा कणकवलीत दाखल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी अरविंद साडी सेल सुरू झाल्यानंतर महिला मंडळींची खरेदीसाठी झुंबड उडाली होती आणि त्यामुळेच कणकवलीकरांच्या आग्रहास्तव पुन्हा अरविंद साडी सेल कणकवली वागदे टेंबे स्वामी मंगल कार्यालय, वागदे ग्रामपंचायत समोर दिनांक आठ ऑगस्ट ते चोवीस ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. सावंतवाडीमध्ये उदंड प्रतिसादानंतर आता कणकवलीकरांच्या सेवेसाठी हा सेल सुरू होत आहे आणि यामध्ये एक हजार रुपयांमध्ये तीन ब्लँकेट, शंभर रुपयाला तीन टॉवेल, उत्कृष्ट आणि चांगल्या साड्या रुपये दोनशे तीनशे रुपयाला या सेलमध्ये उपलब्ध आहेत. तसेच अन्य देखील लहान मोठ्या मुलांचे कपडे, रुमाल, टॉवेल, पायपुसण्या या एकदम स्वस्त दरामध्ये उपलब्ध असल्याने यावर्षी देखील या सेलमध्ये ग्राहकांची झुंबड उडणार आहे.
कणकवलीकरांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा अरविंद महासेल आपल्या सेवेत सुरू झालेला आहे. तर आठ ऑगस्ट ते चोवीस ऑगस्टपर्यंत आपला सेल सुरू राहणार आहे आणि आपल्या इथं व्हरायटी वगैरे आपल्याला दाखवतो. तर हे बघा, टर्की सिल्क बॉर्डर साडी आपल्याला ही दोनशे रुपयामध्ये मिळणार आहे. तर याच्यानंतर अनेक व्हरायटी पेशवाई वगैरे, हे बघा, पेशवाईमध्ये पण नवीन रिच पल्लू बॉर्डर विथ बॉक्स चारशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे. तर याच्यामध्ये पेशवाई सिल्क काठपदर भरपूर रेंज आहे. ही लिलन साडी एकदम बेस्ट क्वालिटी तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे आपल्याला. आणि आपला पत्ता आहे टेंबेश्वर टेंबेस्वामी मंगल कार्यालय, ग्रामपंचायत वागदेच्या समोर. तर गिरायकांनी आपल्या इथे येऊन व्हिजिट करावे. आपण परत एकदा हँडलूम पण स्टॉक फुल आणलेला आहे. तर हे ब्लँकेट बघू शकता तुम्ही, ॲपल कंपनीचे एक हजार रुपयाला तीन नग मिळणार आहे फुल साईजमध्ये. क्वालिटी वगैरे एकदम स्टँडर्डमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर टावेल बघू शकता आपण, फुल साईज तीस साठ, हे आपल्याला शंभर रुपयाला तीन नग मिळणार आहे. खूप डिझाईन कलर यामध्ये उपलब्ध आहे आपल्यासाठी. त्यानंतर पायपुसणे बघा, हे बघा, शंभर रुपयाला दोन पीस फुल साईजमध्ये मिळणार आहे. अनेक व्हरायटी आहे. डबल चटई तीनशे रुपयाला, सिंगल चटई दीडशे रुपयाला. याच्या अतिरिक्त व्हरायटी आपल्याकडे भरपूर उपलब्ध आहे. गिरायकांनी याचा आनंद घ्यावा.